कडधान्यातली ही सुकवलेल्या वाटाण्यांची भाजी तर सगळ्यांनाच आवडते. तर आज आपण हीच वाटाण्यांची घट्टसर भाजी अगदी कुकरमध्ये कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. कमी मसाले आणि साध्या सोप्या पद्धतीनं ही भाजी आज आपण बनवलेली आहे. तर अशी ही घट्टसर एकच भाजी असेल तर दुसऱ्या भाजीची तुम्हाला गरज लागणार नाही. तर ही भाजी आहे ती तुम्ही अगदी भाताबरोबर, भाकरीबरोबर, टिफिनमध्ये पण नेऊ शकता. चला तर मग अशी चमचमीत आणि छान अशी घट्टसर भाजी कशी करायची ती आता आपण पाहूया. तर नमस्कार, मी संगीता, स्वागत करते तुमचं Sangitas Cooking Cornerमध्ये. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन ही प्रेस करा. तर मी इथे हिरव्या वाटाण्यांची भाजी बनवण्यासाठी अगदी एक वाटीभर हे वाटाणे घेतलेले आहेत. रात्रभर हे मी भिजत ठेवले होते. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर हे कोमट पाण्यामध्ये 2-3 तासासाठी हे तुम्ही भिजत ठेवा, म्हणजे छान असे भिजले जातील. तर हे पहा, अगदी थोडंसं आपण इथं वाटण तयार करणार आहोत. तर मीडियम साईजचा कांदा अगदी उभ्या आकारामध्ये कट करून हा लोखंडी कढईत मी छान असा लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. थोडंसं तेल पण टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा व्यवस्थित असा भाजला जातो. तर हा कांदा किंवा इतर कोणतेही मसाले किंवा तळणीचे पदार्थ असतील तर अशा लोखंडी कढईमध्येच भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे, म्हणजे इतर भांड्यांना अजिबात तेलाचे डाग पडत नाहीत. तर हे पहा, इथे मीडियम साईजचा टोमॅटो अगदी लालसर कलरमध्ये मी हा व्यवस्थित बारीक कट करून घेतलेला आहे आणि तो पण आपण कांद्याबरोबरच छान असा परतून घेऊया. कांद्याचा आणि टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत हलकासे हे छान असं भाजेपर्यंत हे व्यवस्थित मी हलवून घेतलेलं आहे. आता इथे आपण जास्तीचे मसाले न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीत मोजक्या मसाल्यांमध्ये ही भाजी आपण तयार करतोय. तर हे व्यवस्थित परतलेलं आहे. आता हे एका डिशमध्ये काढून घेऊया आणि याच कढईमध्ये इतर मसाले आपण घालणार आहोत. अगदी गावरान पद्धतीने आपण हे वाटाण्याचा मसाला तयार करतोय. तर हे पहा, इथे मी अगदी थोडंसं तेल टाकून 1 ते 2 चमचे एवढंच मी इथं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचा पण जास्तीचा वापर केलेला नाहीये. आता हे खोबरं आहे थोडंसं गुलाबी रंगावरती आपण भाजून घेऊया. खोबरं सुकं असल्यामुळे भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी काही वेळातच ह्याला लालसरपणा यायला सुरुवात होते. तर मस्त रंगावरती खोबरं पण आपण छान असं भाजून तयार केलेलं आहे. हे पण एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच डिशमध्ये इतर मसाले पण आपण घेऊया. तर मी इथे सगळ्यात अगोदर घेतलेलं आहे लसूण, 8 ते 9 पाकळ्या एवढ्या लसणीच्या मी इथं वापरलेल्या आहेत. त्याचबरोबर 1 इंच आलं पण घेतलेलं आहे. फ्रेश कोथिंबीर पण मी इथं घेतलेली आहे. तर हे पहा, अगदी कमी मसाल्यांमध्ये आपण हे वाटण तयार करतोय, म्हणजे जास्तीचं न घेता अगदी एक मीडियम साईजचा टोमॅटो, एक मीडियम साईजचा कांदा आणि 1 ते 2 चमचे एवढंच खोबरं आपण इथं वापरलेलं आहे. सगळे मसाले छान असे भाजून तयार केलेले आहेत. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं थोडं पाणी घालून हे बारीक असं ह्याची पेस्ट तयार करणार आहोत. जेवढं बारीक होईल तेवढी ह्याची बारीक पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे, म्हणजे जी आपण भाजी बनवणार आहे ती व्यवस्थित अगदी छान अशी मिळून येईल. तर हे पहा, पाण्याचा जास्तीचा वापर न करता अगदी घट्टसर ही पेस्ट मी तयार केलेली आहे. आता हा मसाला परतायला जास्त वेळ लागणार नाही, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे कमी आहे. तर गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे. तुम्ही ही भाजी कढईमध्ये किंवा टोपामध्ये पण घालू शकता.
तर 2 पळी इथं मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तर हलकंसं तेल गरम झालं की हा मसाला आहे तो आपण ह्या तेलामध्ये टाकून घेऊया. आता आपण अगोदर पण मसाले व्यवस्थित भाजून तयार केले होते, तरी पण ह्या पद्धतीनं तुम्ही एकदा ह्या तेलावरती मसाले परतून घ्या. भाजीला रंगही खूप छान येतो आणि भाजीची चव पण खूप छान लागते. तर या पद्धतीनं तेलावरती हे मसाले आहेत ते हलकेसे आपण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. भाजायला जास्त वेळ लागत नाही, कारण पाण्याचं प्रमाण आपण इथं कमी वापरलेलं आहे. म्हणजे मसाले मिक्सरमधून बारीक करताना पाणी आपण अगदी थोडंसं घातलं होतं, त्याच्यामुळे ह्याला तेल सुटायला जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. आता एवढंसं तेल सुटल्यानंतर आपण इथं दुसरे मसाले घालून घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी इथं लाल तिखट घेतलेलं आहे. आता लाल तिखट मी इथं कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जे साठवणीचं लाल तिखट आहे ते तुम्ही इथं घालून घ्या. तर 2 ते 3 चमचे, सॉरी 2 चमचे आणि थोडंसं वरती म्हणजे 2.5 चमचे एवढं मी इथं लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे लाल तिखटाचं प्रमाण आहे ते कमी जास्त करून घ्या.
हे जे आपण
आपण वाटण तयार केलेलं आहे त्याच्यापासून अगदी तुम्ही कोणतीही भाजी तयार करू शकता. चवीला पण भाजी छान होईल आणि त्या भाजीला रंगही मस्त येईल. तर हे पहा, मस्त वाटण आपलं छान असं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. आता असं वाटण परतून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी 8 दिवस अगदी हे छान असं राहतं आणि ह्याच्यापासून लागेल तसं काढायचं आणि त्याची भाजी तयार करायची, मस्त चवीची तयार होते. तर मी इथे अगदी वाटीभर हे वाटाणे घेतलेले आहेत. हिरव्या वाटाण्यांचा मी इथं वापर केलेला आहे. तुम्ही पिवळ्या वाटाण्यांमध्ये ही भाजी तयार केली तरीही चालेल. तर वाटाणे घातल्यानंतर 1 ते 2 मिनिटं हे वाटाणे छान असे आपण ह्या मसाल्यामध्ये परतून घेऊया.
ही वाटाण्याची
भाजी आहे ती आपण कुकरमध्ये तयार करतोय, पण तुम्ही अगदी कढईमध्ये किंवा टोपामध्ये पण घालू शकता. फक्त कढईमध्ये आणि टोपामधले जे वाटाणे आहेत ते शिजायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो, पण कुकरमध्ये जर तुम्ही घातलं तर एक शिट्टीच फक्त ह्या वाटाण्यांची आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण जास्त शिट्टी केल्या तर हे वाटाणे आहेत ते पाण्यामध्ये खूप शिजले जातात आणि पूर्णपणे पाण्यामध्ये असे फुटतात. तर हे पहा, 1 ते 2 मिनिटं हे व्यवस्थित मी हलवून घेतले. आता ह्याला फक्त थोड्या वेळासाठी आपण वाफ काढून देऊया. तर थोड्या वेळासाठी अर्ध्या मिनिटभरासाठी ह्याच्यावरती मी झाकण ठेवलं आणि तुम्ही बघू शकता मस्त वाफ आलेली आहे, तेल पण सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये लागेल तसं आपल्याला पाणी घालायचं आहे. मी एक ग्लासभर इथं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला भाजी किती हवी आहे, पातळ हवी आहे की घट्टसर हवी आहे, त्या पद्धतीनं तुम्ही इथं पाणी घाला आणि ही भाजी आहे ती तुम्ही अगदी तयार करा. कुकरची फक्त आपल्याला इथं एकच शिट्टी काढायचं आहे आणि तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे इथं कुकरच्या शिट्ट्या काढा, कारण बऱ्याच वेळेला काय होतं, काही काही कुकरच्या शिट्टी व्हायला थोडासा जास्त वेळ लागतो आणि काही काही कुकरच्या शिट्ट्या आहेत त्या पटपट होतात. तर तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे इथं कुकरच्या शिट्ट्या काढा, जास्त पण शिट्ट्या काढू नका, नाहीतर हे वाटाणे जास्त शिजतात आणि पाण्यामध्ये फुटले जातात. तर हे पहा, अगदी छान असा रंग आलेला आहे. आता इथे मी थोडासा म्हणजे 1 चमचाभर गरम मसाला टाकलेला आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. आता हे मसाले टाकल्यानंतर व्यवस्थित परत एकदा हे आपण हलवून घेऊया.
आता जास्तीचे आपण इथं मसाले अजिबात टाकलेले नाही आहेत, कारण धणा पावडर, जिरा पावडर वगैरे असं आपण काहीच टाकलेलं नाही. जो आपण कांदा लसूण मसाला वापरलेला आहे त्याच्यामध्ये अगदी बऱ्यापैकी हळद, धना पावडर, जिरा पावडर सगळं असतं, त्याच्यामुळे फक्त कांदा लसूण मसाला इथं मी टाकलेला आहे. कुकरची फक्त एकच शिट्टी मी काढलेली आहे आणि तुम्ही बघू शकता थंड झालेला आहे आणि ह्या भाजीला रंगही खूप छान आलेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं मस्त घट्टसर भाजी आपण तयार केलेली आहे. अजिबात इथं जास्तीचे मसाले आपण वापरलेले नाही आहेत. तर ह्या पद्धतीनं एकदा तुम्ही ही मस्त चमचमीत अगदी कमी मसाल्यांची भाजी नक्की करून पहा, चवीलाही खूप छान लागते आणि मस्त तयार होते. तर या पद्धतीनं एकदा वाटाण्यांची भाजी तुम्ही तयार करून पहा. या वाटाण्यापासून तुम्ही खूप साऱ्या भाज्या तयार करू शकता. तर हे पहा मस्त रंग आलेला आहे. परत एकदा 1-2 मिनिटासाठी ही भाजी आहे ती छान अशी उकळवून घेतली, मस्त कलर आलेला आहे. अजिबात वाटाणे आहेत ते आपले फुटलेले नाही आहेत. म्हणजे असे वाटाणे अख्खेच्या अख्खे शिजवून घेतले की भाजी पण छान दिसते आणि वाटाणे मस्त असे चवीला लागतात. तर हे पहा अगदी वरून मी इथं कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला ही Recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने एकदा Recipe तुम्ही नक्की बनवा. तर चला तर मग पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत खात राहा मस्त.